parbhani घटनेच्या निषेधार्थ dhule जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आंबेडकरी जनतेचा हजारोंचा मोर्चा. सत्यशोधक चळवळीने dhule शहरातील चंदननगर बुद्धविहारासमोर केलं मनुस्मृतीचं प्रतिकात्मक दहन. शिरपूरमध्ये सत्यशोधक जन आंदोलनातर्फे मनुस्मृती दहन करून भारतीय स्त्रीमुक्ती दिवस साजरा. आणि कापडणे गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर केलं लहान बालकांमार्फत मनुस्मृतीचं दहन. parbhaniतील अत्याचारात सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू आणि अमित शहांचं वादग्रस्त वक्तव्य या विरोधात धुळ्यात गुरुवारी हजारोंच्या संख्येने निघालेल्या आंबेडकरी जनतेच्या आक्रमक मोर्चाने शहरात कुठेही गालबोट लागू न देता dhule शहर जोरदार घोषणांनी दणाणून सोडलं. parbhani येथे संविधान स्तंभाची केलेली तोडफोड, police कस्टडीत अमानुषपणे केलेल्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा झालेला मृत्यू आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य याच्या निषेधार्थ गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी आंबेडकरी जनतेने एकत्र येत dhule शहरातून विराट निषेध मोर्चा काढला. मोर्चात निळे झेंडे, विविध घोषणांचे फलक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा हाती घेण्यात आल्या होत्या. यावेळी मोर्चात मुर्दाबाद मुर्दाबाद अमित शहा मुर्दाबाद, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, कलम उठी तो भीमराव, तलवार उठी तो भीमा कोरेगाव अशा जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या. या मोर्चाने समस्त धुळेकरांचं लक्ष वेधून घेतलं. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून निषेध मोर्चाला सुरुवात झाली. तत्पूर्वी मनुस्मृतीचं प्रतिकात्मक दहन करण्यात आलं. मोर्चा बसस्थानक मार्गे बारापत्थर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, आग्रा रोडने सरळ कराचीवाला खुंट, जुनी महापालिका, नवीन महापालिका मार्गे क्युमाइन क्लबजवळ आल्यानंतर मोर्चाचा समारोप झाला. मोर्चा मार्गावरील व्यावसायिकांनी स्वतःहूनच आपली दुकाने बंद ठेवली होती. मोर्चेकऱ्यांतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी शिष्टमंडळ गेलं असता पोलिसांतर्फे शिष्टमंडळात फक्त पाच लोक असावेत, त्यांनीच निवेदन देण्यासाठी जा असे सांगून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर अडविण्यात आलं. मात्र मोर्चेकऱ्यांच्या भावना तीव्र असल्याने साधारणतः वीस ते पंचवीस लोकांना पोलिसांनी आत सोडलं.
शिष्टमंडळाने राज्याचे मुख्यमंत्री व राज्यपाल यांच्या नावे असलेलं मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं, तसेच आपली भूमिका देखील मांडली. यावेळी police अधीक्षक श्रीकांत धिवरे हे देखील उपस्थित होते. निवेदनातून प्रमुख आठ मागण्या करण्यात आल्या आहेत. त्यात parbhani येथील संविधानप्रेमी उच्च शिक्षित वडार समाजाचा विद्यार्थी सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याच्या police कोठडीतील मृत्यूप्रकरणी police निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यासह संबंधित पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करावा, तसेच सर्व दोषी पोलिसांवर कलम तीनशे दोन, चौतीस, तीनशे सात, तीनशे चोपन्न, ॲट्रॉसिटी ॲक्ट कलम तीन उपकलम एक आणि दोननुसार गुन्हा दाखल करून खटला जलदगती न्यायालयात चालवावा. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारास एक कोटी रुपये नुकसान भरपाई व परिवारातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्यावी. ज्येष्ठ आंबेडकरी कार्यकर्ते विजय वाकोडे यांच्या परिवाराला पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच आंबेडकरी कार्यकर्त्यांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत. संविधान व महापुरुषांचे विटंबनेबाबत स्वतंत्र कठोर कायदा बनवून देशद्रोहाच्या संज्ञेत कारवाई व शिक्षेची तरतूद करावी. तसेच दिनांक सतरा डिसेंबर रोजी राज्यसभेत देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मागासवर्गीय समाजाच्या भावना दुखावणारं वक्तव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या द्वेषभावनेने केल्याने त्यांनी जाहीर माफी मागावी. माफी न मागितल्यास त्यांचा राजीनामा घेऊन मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी करावी. parbhani त संविधान स्तंभाची नासधूस करणारा समाजकंटक सोपान दत्ताराव पवार याच्यावर देशद्रोहाचा, शांतता भंग करणे, धार्मिक सामाजिक तेढ निर्माण करण्याचा गुन्हा दाखल करावा. त्यास विटंबना करण्यासाठी प्रेरित करणाऱ्या मुख्य सूत्रधाराचा शोध घेऊन गुन्हा दाखल करण्यात यावा. तो मनोरुग्ण नसून मनुवादी वृत्तीचा रुग्ण असून त्याची नार्को टेस्ट करावी. याबरोबरच dhule शहरातील स्टेशन रोडवरील पन्नास वर्षांपूर्वी उभारलेल्या आंबेडकरी समाजाच्या पंचशील स्तंभाभोवती झालेलं अतिक्रमण तात्काळ काढून संबंधितांवर गुन्हा दाखल करावा, अशीही मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. या विराट मोर्चामध्ये समाजाचे ज्येष्ठ दलित नेते दिलीपआप्पा साळवे, प्राध्यापक बाबा हातेकर, हरिश्चंद्र लोंढे, आनंद लोंढे, सुरेश लोंढे,
शोभाताई चव्हाण,
नयनाताई दामोदर, सरोज कदम, अनिता सोनवणे, सुनीता गोपाळ, पूजा चव्हाण, प्रमोद सोनवणे, राजेश ओहाळ, रत्नशील सोनवणे, अनिल दामोदर, राज चव्हाण, गौतम गायकवाड, किरण गायकवाड, बबन गायकवाड, कल्याण गरुड, ॲडव्होकेट विशाल साळवे, आनंद सैंदाने, महेंद्र महाले, किरण जोंधळे, संतोष अमृतसागर, भैया पारेराव, रवींद्र नगराळे, डॉक्टर शरद भामरे, सचिन बागुल, गौतम पगारे, देवीदास जगताप, संजय अहिरे, योगेश हिशी, सागर मोहिते, योगेश जगताप, राहुल वाघ, संजय चव्हाण, संदीप बोरसे, सिद्धांत बागुल, विजय वाघ, राकेश भामरे, भूषण ब्राह्मणे, मनोज शिरसाट, समाधान बैसाने, दिनेश निकुम, शशी बागुल यांच्यासह शहरातील सर्व आंबेडकरी वस्तीतील अनुयायी आणि महिला हजारोंच्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
या मोर्चाला आदिवासी क्रांती सेनेचे भरत जाधव यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन पाठिंबा जाहीर केला. त्याचप्रमाणे एम I एमचे जिल्हाध्यक्ष नासीर पठाण यांनी देखील मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळाला पाठिंबा देत पत्रक त्यांचे स्वाधीन केलं.
मोर्चासाठी उपविभागीय police अधिकारी राजकुमार उपासे, एल सी बीचे police निरीक्षक श्रीराम पवार, dhule शहर police ठाण्याचे निरीक्षक दीपक पाटील, मोहाडी police ठाण्याचे निरीक्षक शशिकांत पाटील, सायबर police ठाण्याचे निरीक्षक सुरेश कुमार घुसर, देवपूर police ठाण्याचे निरीक्षक धनंजय पाटील, आझादनगर police ठाण्याचे निरीक्षक निवृत्ती पवार, देवपूर पश्चिम police ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक तुषार देवरे यांच्यासह चोख police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मोर्चात कुठेही गालबोट न लागू देता मोर्चा आक्रमक असला तरी तो शांततेच्या मार्गाने निघाला होता.
जय भीम, जय संविधान. parbhani मध्ये जी घटना झालेली आहे त्याचा आम्ही निषेध करतोय. हा दुर्दैवी घटना आहे ती आणि जर समाज रस्त्यावर उतरला, आम्ही त्यांची मनापासून आभार मानतो. जय भीम, जय संविधान.
जय संविधान. आज दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी dhule जिल्ह्यातून parbhani येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ व देशाच्या पार्लमेंटमध्ये देशाचे गृहराज्यमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या गैरउद्गार उद्गाराच्या निषेधार्थ आज संपूर्ण dhule जिल्ह्यातून आंबेडकरी समाजाने एकजूट दाखवून एक विशाल व हजारोच्या संख्येने महिला बंधूंनी सहभागी होऊन आंबेडकरी एकतेचं जे आज दर्शन घडवलेलं आहे त्याच्याबद्दल मी सर्वांचा अगोदर आभार मानतो. आज देशामध्ये बघितलं तर बहुतेक बहुतेक S C S T O B C N T यांनाच केले जाते. आज तसेच यांना टार्गेट केलं जातं. आज parbhani मध्ये जी घटना घडलेली आहे ती काही अशी अनावधाने घडलेली घटना नसून ती सुनियोजित अशी घटना होती. देशा भारतीय संविधानाची जी प्रविका होती ती प्रविकाची तोडफोड होताना सोमनाथ सूर्यवंशी या संप्रेमीने तिचे चित्रीकरण होते व ते चित्रण त्याच्याजवळ कारणाने प्रणाने विशेषतः केले, त्याला पर्यंत मारून मारण्यात आले. म्हणजे त्याचं प्राण घडवलं व व्यक्तीने संविधानाच्या प्रास्ताविक विटंबना केलेली मारू म्हणून त्याच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल आहे. माझे म्हणणे आहे की प्रशासन आहे प्रशासन आहे या प्रशासन देशाचा दाखल झाला पाहिजे, कारण की संविधानाची तोड अॅट्रॉसिटी ऍक्टचा कुठलाही संबंध येत नसतो. संविधान हे देश देशाच्या संविधानाची विटंबना करा देशद्रोह म्हणून त्याला घोषित केलं पाहिजे व त्याला भर चौकामध्ये फाशी व गोळ्या घातल्या पाहिजे अशा मताचा आज जो मोर्चा आलेला आहे त्या मोर्चाच्या संदर्भात मी थोडक्यात सांगतो. शहरामध्ये आज आंबे समाज हा वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुर आहे, पण सामाजिक प्रश्न तो येण्यासाठी थोडा धसतो ऐक्याचं दर्शन घडवलेलं आहे. कोणीतला लक्ष पार्टीचा हा मोर्चा हा फक्त समाजाचा व संविधान प्रेमी संविधान मानवकांचा हा होता. आपल्याला दिसून हा मोर्चा असंख्य लोक सहभागी दिसून आले व मोर्चा शांततेने पार पडलेला आहे. आज शिष्टमंडळाने कलेक्टर साहेब अधीक्षक यांना स्वरूपाचं निवेदलेलं आहे. समाज ज्येष्ठ हे पण करते आहे, कार्यकर्त्यांनी मोठ्या आबालवृद्धांनी देखील सहभाग नोंदवला आहे. तसेच एम I एमचे आमदार नासिर यांनी सॉरी नासिर पठाण जिल्हा जिल्हा त्यांनी देखील यामध्ये पक्षातर्फे त्यांनी दिलेलं आहे व त्यांनी.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज parbhani घटना निषेध मोर्चा म्हणून शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ dhule जिल्ह्यातील तमाम भीमसैनिक वेगवेगळ्या गटातटातनं पक्षत्याग करून, म्हणजे पक्ष त्यांच्या बाजूला सारून एकमताने आंबेडकरी विचारधारा मानून या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी खास करून parbhani ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जी घटनेची नासधूस करण्याचा प्रयत्न, प्रतिकृतीची नासधूस करण्याचा जे काय समाजकंटकांनी प्रयत्न केला, त्याच्यामध्ये आमचा शहीद भीम भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याची पोलिसांनी हत्या केली. त्या हत्येच्या निषेधार्थ पोलिसांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून आणि संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी, तसेच त्यांना एक कोटी रुपये मुआवजा देण्यात यावा. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे काही अमित शहा यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं त्याचाही आम्ही निषेध करत आहोत. आणि कालच मनुस्मृती दहन दिवस होता, तर मोर्चाची सुरुवात आम्ही शांततेच्या मार्गाने मनुस्मृतीचं या ठिकाणी दहन करून सर्व एकमताने एकदिलाने इथून निघत आहोत. मोर्चा अत्यंत शांततेच्या मार्गाने भीमसैनिक काढत आहेत आणि आंबेडकरी समाज या ठिकाणी सुज्ञ आहे. सर्वांनी सहकार्य करावे एवढी आम्ही विनंती करतो. जय जय भीम, जय भारत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृती या विषमतावादी आचारसंहितेला जाळून वंचित बहुजनांच्या आणि महिलांच्या मुक्तीचा मार्ग खुला करून स्त्री शूद्राती शूद्रांच्या सांस्कृतिक, बौद्धिक आणि धार्मिक प्रगतीत अडसर ठरलेल्या मनुस्मृतीला नष्ट करण्याचं ऐतिहासिक पाऊल उचललं होतं. याच अनुषंगाने सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या वतीनं धुळ्यात मनुस्मृतीचं प्रतिकात्मक दहन करण्यात आलं. चंदननगर, बुद्धविहार, देवपूर, dhule येथे मनुस्मृती दहनाचा हा कार्यक्रम पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी पार पडला. यावेळी सत्यशोधक जनआंदोलन आणि सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे कार्यकर्ते तसेच जागर कला मंचच्या साहिरांनी विविध क्रांतिगीते सादर केली. उपस्थित महिलांकडून मनुस्मृतीचं प्रतिकात्मक दहन करण्यात आलं. यावेळी मनुस्मृती विरोधात नारे लावून बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार करीत घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे राज्याध्यक्ष सिद्धांत बागुल, हर्ष मोरे, विजय वाघ, प्रसेनजीत जगदेव, मनोज नगराळे, अतुल बैसाने, रणजित शिंदे आदी कार्यकर्ते तसेच सत्यशोधक महिला आघाडीच्या कामिनी जगदेव, रोहिणी जगदेव यांच्यासह सत्यशोधक जन आंदोलनाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. भारतीय संविधान जिंदाबाद. भारतीय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शिरपूर येथील खालचे गाव बौद्धवाडा येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सत्यशोधक जनआंदोलनाच्या वतीनं मनुस्मृतीचं प्रतिकात्मक दहन करण्यात आलं. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादनपर जगातली देखणी बाई मी भीमाची लेखणी हे गीत शाहीर प्रवीण पानपाटील यांनी सादर केलं. यावेळी आंदोलकांनी भूमिका मांडताना सांगितलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गुलामीची संहिता अर्थात मनुस्मृती अभ्यासाअंती रायगडाच्या पायथ्याशी दहन केली आणि समस्त भारतीय स्त्रियांना गुलामगिरीतून मुक्त केलं. राजमाता जिजाऊंनी सती जायला प्रथम नकार दिला. पुढे महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या मनुस्मृतीच्या संहितेची चिरफाड केली. देशात संसदेच्या संविधान स्वीकृतीचा पंच्याहत्तरवा वर्धापन दिवस साजरा होत असताना दमनकारी शोषक मानसिकतेने ग्रासित देशाचे गृहमंत्री संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य करतात. यावेळी सत्यशोधक जन आंदोलन मनुस्मृतीने ग्रासित अमित शहा यांचा देखील तीव्र जाहीर निषेध करते. त्यांनी माफी मागून आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा असं सत्यशोधक जन आंदोलनाचे सतीश खैरनार यांनी जाहीर भाष्य केलं. यावेळी उपस्थित महिलांनी मशाली हातात घेत गुंदाबाई खैरनार, बायंकाबाई थोरात, अक्काबाई थोरात, लक्ष्मीबाई थोरात, कानबाई बाविस्कर यांनी मनुस्मृतीचं दहन केलं. यावेळी कॉम्रेड दत्ता थोरात, उपाध्यक्ष सत्यशोधक जन आंदोलन महाराष्ट्र, सुखलाल खैरनार, माजी नगरसेवक पिंटू शिरसाट, गोविंदा थोरात, माजी उपसरपंच शिवश्री दिलीप पाटील, बाबूदादा खैरनार, सामाजिक कार्यकर्ते अशोक ढिवरे, बापूसाहेब इंदासे, दिलीप इंदाईसराव, नंदराज बैसाने, डॉक्टर नितीन निकम, दयानंद शिरसाट, प्रताप देवरे, अनिल महिरराव, नागसेन पानपाटील, रमेश वानखेडे, सीताराम थोरात, प्राध्यापक प्रज्ञावंत बिराळे, प्राध्यापक Arun Pawar, P Y Shirsat, B V More, Sunil Baisane,
पाणीराज बैसाने, मुकेश सैंदाने, ज्ञानेश्वर निकम, जितेंद्र भदाने, प्रकाश इशी, राजू खैरनार, हेमंत धिवरे, भैयासाहेब पवार, राज पवार, मिलिंद इंदाईसराव, नचिकेत पवार, योगेश पवार, रमेश खैरनार, दीपक अहिरे, मच्छिंद्र थोरात, रमेश थोरात, अनिल थोरात, दादाभाऊ पाटोळे, गौतम खैरनार, भारत थोरात, गौतम थोरात, महेंद्र कढरे, रोशन थोरात, आकाश शिरसाट, महेंद्र करंकाळ, पिंटू थोरात, सिद्धार्थ थोरात, आयुष थोरात, नाना वाघ, अनिल थोरात, रवींद्र थोरात, भीमराव खैरनार तसेच सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे कार्यकर्ते देवानंद थोरात, सुनील थोरात, रावसाहेब अहिरे, गौतम अहिरे, राहुल थोरात, प्रशांत बच्छाव, योगेश इशी, हरीश मोरे, प्रेमराज निकम, प्रवीण आगळे, बापू सोनवणे, विनोद आगळे, प्रवीण थोरात, जय पवार, राज पगारे, सचिन शिरसाट, राज बहारे, प्रतीक वाघ, शिवम शिरसाट, सौरव मोरे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन ज्वाला मोरे यांनी केलं.
एक इथल्या मानवला तारणारी आणि इथल्या मानवाला मारणारी. तर आपण त्या बाबासाहेबांच्या मानव मानवाला तारणाऱ्या लेखणीला अभिवादन करणारं हे गीत जगातली देखणी बाई मी भीमाची लेखणी हे गीत सादर करतो. जगातली देखणी, अहो जगातली देखणी, अहो जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. जगातली देखणी, अहो जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. काळ्या मनूचा इमला मी पाडीला, त्यात मनूचा मुडदा मी गाडीला. काळ्या मनूचा इमला मी पाडीला, त्यात मनूचा मुडदा मी गाडीला. मुडदा मनूचा, मुडदा मनूचा मीच पाडला रणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची. जगातली लेखणी, अहो जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. ऐऱ्या गैऱ्यांच्या गैऱ्यांच्या लेखण्या दिसती दिसायला दिसायला देखण्या.
गैऱ्यांच्या गैऱ्यांच्या लेखण्या नुसत्या दिसायला दिसायला देखण्या.
ऐऱ्या गैऱ्यांच्या गैऱ्यांच्या लेखण्या दिसत्या दिसायला दिसायला देखण्या. काळ्या मनूच्या काळ्या मनाच्या काळ्या साऱ्या जनी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची. जगातली देखणी, अहो जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी.
क्रांतीवीराची केली मी चौकशी, क्रांती भीमाची जडली माझी अशी. क्रांतीवीराची केली मी चौकशी, मैत्री भीमाची जडली माझी अशी. क्रांती भीमाची, क्रांती भीमाची ठसली माझ्या मनी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखनी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखनी ग बाई मी भीमाची लेखनी. जगातली देखणी अहो जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखनी ग बाई मी भीमाची लेखनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील कापडणे गावात दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सर्व समाजाच्या वतीने लहान मुलांच्या हस्ते मनुस्मृतीचं प्रतिकात्मक दहन करण्यात आलं. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड येथील महाड येथे सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये मनुस्मृतीचं प्रतिकात्मक दहन केलं होतं. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड येथील महाड येथे सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये मनुस्मृतीचं दहन केलं होतं. ज्या मनुस्मृतीमध्ये शूद्रांना आणि महिलांना अत्यंत वाईट वागणूक देण्याचे श्लोक मोठ्या प्रमाणात लिहिण्यात आले होते, त्यांच्यामुळे वर्णव्यवस्था निर्माण होऊन जातीपाती पाळण्यासाठी खूप मोठं षडयंत्र लिहिण्यात आलं होतं. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कळाल्यानंतर त्यांनी मनुस्मृतीचं दहन करून सर्वांना या मनुस्मृतीच्या जाचक अटींमधून मुक्त केलं. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर भारतभर देखील मनुस्मृतीचे दहन मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समुदायाचे कार्यकर्ते करीत असतात. त्याचप्रमाणे कापडणे गावात सर्व जागृत भीमसैनिकांमार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करीत सामुदायिक त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आलं. त्यानंतर समाजातील लहान लहान बालकांमार्फत मनुस्मृतीच्या ग्रंथाचं प्रतिकात्मक दहन करण्यात आलं. यावेळेस मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करीत मनुस्मृती मुर्दाबादचे नारे देखील देण्यात आले. सोबत महाराष्ट्रात जे वातावरण तयार झालं आहे, parbhani येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानासोबत पुतळ्याची देखील विटंबना करण्यात आल्या कारणाने या गोष्टीचा निषेध सर्वांच्या वतीनं नोंदविण्यात आला. हिवाळी अधिवेशनातील गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा देखील मोठ्या प्रमाणात निषेध नोंदविण्यात आला. ज्या ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख करीत कोणीही अवमानकारक कृत्य करत असेल त्याला रस्त्यावर उतरून धडा शिकवला जाईल असा संदेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व भीमसैनिकांनी दिला. लवकरच देवभाने फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करून या घटनेचा निषेध केला जाईल असं देखील पदाधिकाऱ्यांमार्फत सांगण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धार्थ बागुल, सुदेन भामरे, रवींद्र भामरे, प्रफुल्ल भामरे, प्रणव बच्छाव, राकेश निकम, सचिन मोरे, संदीप ब्राह्मणे, सतीश शिंदे, भैया सोनवणे, युवराज भामरे, मनोज भामरे,
हेमकांत भांबरे, राकेश ब्राह्मणे, आलोक भांबरे, प्रशिक शिरसाट, समाधान त्रिभुवन, गौतम भांबरे, दीपक भांबरे, हेमंत भांबरे, विनोद भांबरे, संतोष भांबरे, अंश ब्राह्मणे, भूषण ब्राह्मणे सोबत पंचशील मित्रमंडळ आणि भीमगर्जना मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
माझे नाव सुरेश सगन भामरे. आज कापडणे क्रांतिकारक भूमीत आपण जो कार्यक्रम राबविला मनुस्मृती दहनचा, हा मनुस्मृती दहन जो ग्रंथ होता हा महिलांसाठी व अस्पृश्यांसाठी खूप घाणेरडा हा ग्रंथ असा होता. याच्यात खूप जागतिक अशा काही रूढी परंपरा होत्या ज्या महिलांसाठी खूप घातक होत्या व अस्पृश्यांसाठी तर अधिकच घातक होता. म्हणून बाबासाहेबांनी हा ग्रंथ आम्हाला चालणार नाही किंवा या ग्रंथाप्रमाणे आम्ही वागणार नाही, कारण की या ग्रंथात आमच्या अस्पृश्य समाजासाठी आम्ही या ग्रंथात असे नमूद होतो की अस्पृश्य समाज हा संस्कृत वाचू शकत नाही, संस्कृत बोलू शकत नाही व संस्कृतीचा अभ्यास करू शकत नाही. त्यामुळे आणि याच्यात अस्पृश्यांसाठी खूप खूप जाचक अशा एकदम अटी व नियम टाकलेल्या होत्या व महिलांसाठी पण तसे टाकलेले होते. म्हणून बाबासाहेबांनी हा ग्रंथ शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी रायगडाला रायगडाला जाऊन हा ग्रंथ जाळलेला आहे आणि हा ग्रंथ जाळून पूर्ण अस्पृश्य समाजाला व पूर्ण महिलांना जे न्याय दिलेला आहे तो म्हणजे हा मनुस्मृती दिवस. आणि तो आपण सगळ्या नुसतं आम एस सी व एस टी या समाजाने नव्हे तर पूर्ण भारताच्या पूर्ण समाजाने हा दिवस साजरा केला पाहिजे. आणि त्याच कारणास्तव आज कापण्य भूमीत हा दिवस आजपासून पाळला येईल आणि आजपासून याच्यानंतरही हा दिवस नेहमी याच तारखेला इथं हा कार्यक्रम घेतला जाईल. त्यासाठी मी आपल्या कापण्याच्या पूर्ण कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्यांचेही आभार मानतो आणि सगळ्यांचे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.